बांदा दोडामार्ग राज्यमार्गावर पानवळ येथे दोन एसटी बसमध्ये समोरासमोर धडक बसून झालेल्या भीषण अपघातात दोन्ही बस चालक व प्रवासी जखमी झाले आहेत. हा अपघात आज सकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास झाला. हा अपघात एवढा भीषण होता की यामध्ये फुकेरी बांदा बसच्या चालकाच्या बाजूचा चक्काचूर झाला. केवळ दैवबलवत्तर म्हणून मोठा अनर्थ टळला आहे. मिळालेली अधिक माहिती अशी की बांदा फुकेरी बस फुकेरीतून बांद्याच्या दिशेने येत होती. ती बस पानवळ येथे आली असता समोरून भरधाव वेगात येणाऱ्या उस्मानाबाद पणजी बसची समोरून जोरदार धडक फुकेरी बसला बसली. बस चालकाने ब्रेक लावत बसवर ताबा मिळविण्याचा प्रयत्न केला, मात्र बस भरधाव वेगात असल्याने धडक बसल्यावर सुद्धा जवळपास तब्बल 100 फूट फुकेरी बसला फरफटत नेले. या अपघातात फुकेरी बसमधील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापती झाल्यात. सर्व जखमींना उपचारासाठी बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले आहे. हा अपघात आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडला. अपघातानंतर दोन्ही एसटी बसेस रस्त्याच्या मध्यभागी अडकून पडल्याने दोन्ही बाजूने वाहनांची रांगच रांग लागली होती. यामध्ये शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी, आठवडा बाजारासाठी येणारे लोक, शिक्षक अडकून पडले होते. दरम्यान अपघातानंतर स्थानिकांनी मदत करत एका बाजूने साईड पट्टीवर दगड टाकत दुचाकी व नागरिकांना जाण्याचा मार्ग मोकळा करून दिला. अपघाताची माहिती मिळताच बांदा पोलीस ठाण्याचे दत्ताराम पालकर, सीताकांत नाईक, तेली विलास भोगले यांनी घटनास्थळी जात पंचनामा केला. दरम्यान एसटी व्यवस्थापन या ठिकाणी दाखल होत त्यांनी माहिती घेतल्यानंतर तब्बल 2 तासांनी अपघातातील एक एसटी बाजूला करून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली.